आपल्या आई आईच्या नावापासून सुरुवात करून भिवंडीचे खासदार सुरेश मात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी लोकसभा सदस्यत्वाची घेतली शपथ महाराष्ट्राची अस्मिता असलेला मराठी भाषेतून शपथ घेतल्याने राज्यभरातून बाळ्या मामा यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे तसेच शेवटी रामकृष्ण हरिनामाचा जप केला मी श्री सुरेश रेखा गोपीनाथ मात्रे अर्थात बाळ्या मामा लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरासमोर शपथ घेतो की विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने आणि रक्षण करेन आणि जे कर्तव्य मला आता प्राप्त झाले आहे ते निष्ठापूर्वक पार पडेल धन्यवाद जय शिवराय जय संविधान जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण